कर्जमाफीविषयी सरकार का बोलत नाही आणि लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये प्रमाणे कधी मिळणार आहेत आणि कर्जमाफीचा विषय नेमका झालेला आहे काय? आणि लाडक्या बहिणीसाठी जानेवारीमध्ये 1 जानेवारीला म्हटले होते की बाबा 2100 प्रमाणे तुम्हाला रक्कम मिळणार आहे आणि कर्जमाफी विषय सरकार कुठल्याही प्रकारचं याच्यासाठी धोरण नाही आणि कुठल्याही प्रकारचं मंत्रिमंडळात विषय नाही आणि बैठक सुद्धा नाही. याच्यासाठी खूप म्हणजे 2-3 ठिकाणी असं झालेलं आहे की बाबा कर्जमाफी व्हायसाठी त्यांनी म्हणजे उपोषणला बसलेले आहेत. का कुठं नेऊन तुला माझा महाराष्ट्र म्हणण्यासारखं कारभार झालाय. एक काळ होता की बाबा शेतकरी एक कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जाणारा आपला महाराष्ट्र देश आहे आणि या राज्य सरकार आणि केंद्र शासनाच्या दरम्यानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या बाजूने विषय कुठल्याही प्रकारचा मांडत नाही. त्याच्यामध्ये ते म्हणतात की बाबा आम्ही इतके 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 मध्ये तुमचं कर्जमाफी वगैरे केलेलं आहे. म्हणजे कर्जमाफी 2019 पासून 19ला झालेली होती. माननीय ठाकरे साहेब होते तेव्हा त्यांनी कर्जमाफी केलेली होती. आता फडणवीस साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आहेत. याच्याबद्दल शेतकऱ्याबद्दल त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं की बाबा आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहोत आणि शब्दाला जे तुम्ही शब्द दिलेला आहे तुमच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेला आहे कर्जमाफीचा विषय आणि लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये प्रमाणे तुम्ही देणार होते, याचं कुठं काय झालं आणि काय आहे आणि याच्या माध्यमातून आपण का बोलत नाहीत याचा सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघणार आहोत. आणि शेतकऱ्याच्या कशा पद्धतीने फसवणूक होत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मालाच्या भावाबद्दल आणि सर्व काही डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Shivaji classes agriculture, मी शिवाजी सारंग तुमच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत. माननीय कृषी मंत्री साहेबांनी म्हटलेलं आहे की बाबा आम्ही जे अतिवृष्टीचे नुकसान झाले त्याच्या थेट बँकेच्या माध्यमात जसे लाडक्या बहिणीचे पैसे पडले तसे तुमच्या खात्याला पैसे जमा होणार. पण कधी काय आता याच्यामध्ये काय याचं सत्य नाही आणि कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये माध्यमातून काही होणार नाही याचं सर्व आहे. आणि राहिला विषय कर्जमाफीचा, कर्जमाफीविषयी कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये GR वगैरे काढलेला नाही. कर्जमाफीचं नेमकं काय झालेलं आहे, शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये संकट निर्माण झालेले आहे की बा धुईच्या माध्यमातून जे रब्बीचं पिकाचं आहे, हरभरा आहे, गहू आहे, तूर आहे, जे काही आहे तो म्हणजे माध्यमातून आणि बागायती पिकाच्या मोठ्या प्रमाणात धुईच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये याच्या माध्यमातून शेतीच्या बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि नुकसान भरपाईमध्ये शेतीच्या मालाच्या मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट निर्माण झाली. आणि कुठे कापसाचा भाव जर बघितला तर 7200 रुपयापर्यंत कापूस विकला जात आहे. आणि आता जर बघितलं तर त्याच्यात बोंडअळीचा प्रादुर्भावामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे आणि शेतकऱ्याच्या माध्यमातून बऱ्याच मोठ्या प्रमाणात अडचण होत आहे आणि शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि शेतकरी कर्जबाजारी होत आहे आणि याच्याकडे सरकार का बोलत नाही? आणि याच्यामध्ये सर्व तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त लवकरात लवकर कशी कर्जमाफी होणार आहे आणि कोणाकोणाला वाटणार आहे की बाबा कर्जमाफी शेतकऱ्याची झाली पाहिजे आणि लाडक्या बहिणीला 2100 रुपयाप्रमाणे मिळाले पाहिजे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता की बाबा कशा माध्यमातून तुम्हाला कर्जमाफीचा विषय आहे. आता जर तुम्ही जर अशाच जर शांत जर मनाने जर बैठ म्हणजे तुम्ही जर हे केलं तर तुम्हाला कर्जमाफी कुठल्याही प्रकारचं होणार नाही. याच्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, आमदार असतील किंवा जे काही मंत्रिमंडळातले जे काही मंत्री असतील, जे पालकमंत्री वगैरे असतील किंवा हे असतील, तर तुमच्या माध्यमातून कलेक्टर साहेबाच्या निवेदना किंवा तहसीलदाराच्या निवेदन किंवा याच्यामध्ये तलाठीच्या माध्यमातून तुम्हाला निवेदन द्यायचे आहे. निवेदन देऊन तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला कर्जमाफी कशा पद्धतीने होणार आहे आणि काय होणार आहे आणि याच्यामध्ये सरकार याच्याकडे का लक्ष देत नाही, तुम्हाला जास्तीत जास्त याच्यामध्ये जर मला जर टाइम पडला तर तुम्हाला उपोषणाला सुद्धा बसायची गरज पडणार आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला ठामपणे शेतकऱ्याला एकजूट होऊन तुम्हाला कर्जमाफी कशा पद्धतीने होणार आहे आणि लाडक्या बहिणीचा जे विषय राहिला तर याच्यामध्ये आदिती तटकरे मॅडमनी असंच बालविकास मंत्री यांनी म्हटलेलं आहे की बा आम्ही याच्यामध्ये निकष लावणार आहे. याच्यामध्ये निकष असे लावलेले आहेत की बाबा ज्या महिलेने 2 किंवा 3 किंवा 4 फॉर्म एकदाच भरलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये चौकशी होणार आहे. चौकशी होण्यामध्ये फक्त एकाच महिलेचा अर्ज पात्र होणार आहे. आणि याच्यामध्ये जर 2.5 लाखाच्या वर जर तुमचं जर उत्पन्न असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला बाद केला जाईल. याच्यामध्ये अशा पद्धतीने किंवा ज्या अर्जाची तक्रार आलेली आहे त्याच अर्जाची चौकशी होणार आहे आणि चौकशी होऊनच तुमच्या अकाउंटला तुमच्या पैसे तुम्हाला पडणार आहोत. तुम्हाला असेच वेट करायला लागेल. तुम्हाला 2100 प्रमाणे पैसे आतापर्यंत काही कोणत्या महिलेला 2100 प्रमाणे पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध होत आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे असेल किंवा कर्जमाफीचा जर विषय असेल तर त्याच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला एकजूट होऊन आपल्याला कार्य करायचं आहे. आणि कार्य करत असताना आपल्याला एकजूट शेतकऱ्यांना आणि शेतीच्या मालाच्या भावाचा आणि सोयाबीनाच्या मालाच्या भावाचा, कांद्याचा असेल किंवा तुरीचा भावाचा असेल, कापसाचा असेल, अशा बऱ्याच अडचणी शेतकऱ्याच्या निर्माण होत आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये एकजूट होऊन आपल्याला शेतीच्या मालाच्या भावाचा आणि कर्जमाफीचा विषय तुम्हाला आवाज उठवायचा आहे. आणि तुमच्या मी अशाच तुम्हाला नवीन जर तुम्हाला जर व्हिडिओ शेतीविषयी माहिती आणि तुम्हाला जर कर्जमाफी विषयी तुम्हाला काही अपडेट पाहिजे असेल किंवा तुम्हाला काही जर नवीन माहिती पाहिजे असेल किंवा GR आला का नाही तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचा. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही जर पोहोचती केले तर तुम्हाला 100% कर्जमाफी करावीच लागणार आहे. माननीय जे महायुतीचं सरकार आहे त्यांनी म्हटलेलं होतं की बा आम्ही कर्जमाफी करणार आहोत, त्याच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केले होतं. त्याचा तुम्ही जाहीरनामा प्रसिद्ध त्याच्यामध्ये तुम्हाला जे नमूद केलेले जे जे वाक्य आहे तर तुम्ही त्यांना विचारा की बाबा तुम्ही म्हटले होते की बाबा आमचं तुम्ही कर्जमाफी करणार आहोत, तुमचं वीज बिलामध्ये माफ केलेलं आहे, मान्य आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये मोठा निर्णय घेतला. त्याच्यानंतर तुमच्या जे खतामध्ये जे सबसिडी देत आहे ते तुमच्या युरिया मार्फत असेल किंवा डीएपी वगैरे जे खत असेल त्याच्यामध्ये केंद्र सरकारने माननीय मोदी साहेबांनी पण त्याच्यामध्ये निर्णय घेतलेला आहे की बाबा तुमच्या शेतीचा जे लागणार आहे ते शेतीमालाचं जे खत त्याच्यामध्ये पूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात केलेली आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कमीचा दर निर्माण केलेला आहे आणि याच्यामध्ये माध्यमातून त्यांनी हे केलेलं आहे. असंच माननीय देवेंद्र साहेब असतील, फडणवीस साहेब असतील किंवा जे अजित पवार साहेब असतील, माननीय मोदी साहेब असतील किंवा केंद्रीय मंत्री आपले नितीन गडकरी असतील, अशा माध्यमातून मोठ्या प्रमाणात पालकमंत्री जे असतील किंवा कृषी मंत्री असतील याच्या माध्यमातून तुम्ही त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याची कशी कर्जमाफी होईल याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आणि लाडक्या बहिणीच्या विषयी तुम्हाला 2100 रुपयाप्रमाणे कधी मिळणार आहेत आणि याच्याकडे लक्ष तुम्ही काय केलेलं आहे आणि कशा पद्धतीने याचे निकष लावलेले आहेत सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.